जय जिजाऊ, जय शिवराय. कुठून आलात तुम्ही?
आम्ही गेवराईहून आलो आहे.
काय नाव तुमचं?
संजय जाधव.
सर तुमचं?
श्रीकृष्ण वेताळ.
कुठून गेवराईहूनच आले का?
गेवराई पाचेगाव.
बरं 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 बरं.
गेवराई पाचेगाव.
काय म्हणणं काय असा या आजची जी बैठक आहे हां, त्या बैठकीमध्ये आज काय म्हणजे निर्णय घेतले जातील असं तुम्हाला वाटतंय?
या महाराष्ट्रातील तमाम गरजवंत मराठा समाज सराटी अंतरवाली या ठिकाणी एकवटलेला आहे आणि आज हा समाज स्वतःच्या मनामध्ये अगदी मनोजदादा शेवटची अशी एक निर्णायक भूमिका समाजासमोर ठेवतील अशी अपेक्षा घेऊन या ठिकाणी समाज आलेला आहे आणि काही वेळातच या ठिकाणी बैठकीला सुरुवात होणार आहे. परंतु या ठिकाणी आलेल्या मराठा बांधवांना एवढा वेळसुद्धा आता प्रतीक्षासुद्धा कटवण्यात गेलेली आहे की मनोजदादांनी लवकरात लवकर आपली यापुढची भूमिका स्पष्ट करावी.
राजकीय पक्ष एक स्थापन करून ह्या राजकारणात उतरल्याशिवाय मराठा आरक्षणाला एक योग्य ती दिशा मिळणार समाजाला न्याय फक्त जरांगे पाटीलच देऊ शकतो.
दिशा मिळणार नाही. जरांगे पाटील देऊ शकते.
आज पूर्ण समाज म्हणण्यापेक्षा मराठा समाजच म्हणण्यापेक्षा इतर जो समाज आहे तो सध्या या जरांगे पाटलाच्या पाठीमागे.
राजकीय भूमिका घ्यावी अशी तुमची अपेक्षा आहे?
आमची अपेक्षा नाही, पूर्ण समाजाची अपेक्षा आहे.
बर.
स्वराज्य निर्माण करावं अशी स्त्रीची इच्छा. त्यावेळेस ज छत्रपती शिवाजी महाराजाला म्हटलं होतं त्याप्रमाणे आज बीड जिल्ह्यामध्ये नाही तर पूर्ण अखंड महाराष्ट्रात सर्व जाती धर्माचं नेतृत्व जरांगे पाटलांनी करावं असं लोकांची इच्छा, सर्वसामान्यची सर्वसामान्य लोकांची इच्छा. ज्या
आता तुम्ही म्हणले किंवा राजकीय पक्ष स्थापन करावा, बरोबर का? पक्ष स्थापन केला म्हणजे उमेदवार उभा करणं आलं.
हम्म.
मग आता हे जे तुल्यबळ जर पाहिलं तर समोर एवढे दिग्गज राजकारणी लोक आहेत, पैशावाले लोक आहेत, बरोबर? आणि ह्यांनी आतापर्यंत सगळा महाराष्ट्र लुटलेला आहे. त्यांच्यासमोर तुम्ही किती टिकणार?
टिकणार ना, निश्चित टिकणार. कारण ह्या लोकांना मोठं कोणी केलं? सर्वसामान्य गोर गरीब जनतेने मोठं केलं.
बर.
आज ह्यांच्याकडे पैसा आहे, हे खरेदी लोक विकत घेऊन घेऊन किती लोक घेणार? प्रत्येक लोकाला आता कळायला लागलं राजकारण काय आहे, हे लोक काय आहे. हे आज समजा जे पक्ष सोडून इतर पक्षात गेले ते कशामुळे गेले हे सर्वसामान्य लोकांना कळायला लागलेलं आहे. त्याच्यामुळे एवढं काय अवघड नाही.
बरोबर आहे. आता प्रश्न असा आहे की तुम्ही म्हणता की त्यां ते ते तुमच्या जीवावर मोठे झाले, हे झाले, सगळं झाले, तीस बरोबर. परंतु राजकारणामध्ये ज्यावेळेस निवडणुका लागतात त्यावेळेस पैसे मागणारे आपलेच लोक असतात, खाणारे पिणारे लोक आपलेच असतात, बरोबर का?
प्रत्येक पैसे असं नाही, प्रत्येक पक्षाकडून पैसे घेतले जातात.
मा आता आता मी काय म्हणतो की समजा ह्याने उमेदवार उभा केले, हे तुम्हाला कसे खाऊ पिऊ घालणार आहेत?
हा नाही खाऊ घाल त्यांना.
मग तुम्ही फुकट फुकट काम करणार का त्यांच्यासाठी?
आज नाही, आज जरांगे पाटील समजा उपोषणावर बसलेत, ते काय कुणाचे ह्याच्यावर थोडीच बसलेले.
हं. बरोबर आहे.
स्वखर्चानी प्रत्येक माणूस हा स्वखर्चानी यायला तयार आहे.
हो, पण समाज तसा पोळ भूमिका घेईल का?
घेईल ना,
घेईल घेईल, शंभर टक्के घेईल.
समाज पहिल्यापासून भूमिका घेणार.
निश्चित घेणार, निश्चित घेणार.
समाज समाज जे आहेत ना, एक कोटी नाही, दोन कोटी तीन कोटी माग असा जरांगे पाटला सांग.
हां.
पण एवढं की आमचं जरांगे पाटील एवढं मन मनाचे हे आहेत, मन मोकळे आहेत. ते हां
विषय काय आपला की उद्या आपल्याला उमेदवार दिला तर तुम्ही एकही रुपया त्या उमेदवाराचा न घेता स्वखर्चानं समोरच्या राजकीय म्हणजे मातबर लोकांना तुम्ही टक्कर देण्यासाठी इमानी इतबारी काम करणार का?
हां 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 हां
हा,
हो, शंभर टक्के
हा प्रश्न आहे.
करणार, शंभर टक्के करणार आम्ही, शंभर टक्के.
आम्ही आम्ही टक्कर देणार.
हां, कारण
फक्त आमचा उमेदवार आम आमच्याकडे सहकार्य आता पण त्यांनी केलंय, त्या उमेदवार आम्ही सहकार्य करणार.
हां
मराठा बांधव आमचा त्या टायमाला आम्ही हजर राहणार, कारण त्यांनी आम्हाला सहकार्य केलं, आम्ही त्याला सहकार्य करणार. आणि जोपर्यंत जे आमचे आज बी जे मराठा आमदार खासदार ते बी आमच्या लेवलला असतील, आजच्या आज जरांगे पाटील सह सहकार्य करतील
जे सहकार्य करेन त्याला आम्ही सहकार्य
आता आता
त्यांना सहकार्य
करणार.
प्रश्न
करणार, आणि ते आतून पैसा खा खाणार त्यांना आम्ही सहकार्य करणार नाही. आज बी आम जाहीर निवेदन आहे. फक्त आमचं जरांगे पाटलाचं आमचं एक निवेदन आहे, जे आपला माणूस आपल्या कामाला येईल त्याला सहकार्य करणं काम आहे.
आता प्रश्न काय होतो, हे झालं ना बोलणं, बरोबर का?
हां बोला.
पर, पर, परंतु प्रत्यक्ष वेळ येते त्यावेळेस आपल्यातलाच एखादा चांगला इमानदार माणूस असला, फाटका तुटका असला, त्याच्याकडे पैसा नसला, त्याला राहायला घर नसलं, गाडी नसली, हां, आणि तो जर उद्या साधी ग्रामपंचायत लढायला लागला, हां, तर आपण त्याला काय म्हणतो की हे नेहमीच उभा राहतंय एक तर असं, किंवा दुसरी काय म्हणतो त्याची काय लायकी, त्याला खायला भाकर नाही, ती निवडणूक लढवावं का त्यांनी?
हां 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 हां
म्हणजे आपण काय करतो, त्याची डायरेक्ट तुलना त्या मोठ्या माणसाची करून त्याची पार हे करून टाकतो, बरोबर का?
ऐका.
जिरून टाकतो. प्रश्न ऐका ना, तर तशी भूमिका आपल्यामध्ये होते, म्हणजे निगेटिव्ह लोक विचार करतात, परंतु असा विचार करत नाहीत की छत्रपती शिवाजी महाराजांनी त्याच फाटक्या तुटक्या माणसाला जवळ करून त्याला मोठं केलं, त्याला सत्तेमध्ये सहभागी करून घेतलं आणि स्वराज्य स्थापन केलं.
ऐका ना. हां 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 हां
मग तो विचार आपल्यामध्ये कधी येणार आहे?
ही प्रीती काय कशी आहे? जे माणूस आमचा आमचा चांगला आहे निघाला समजा, तर त्या माणसाला आम्ही सहभाग म्हणजे त्याला नेतृत्व देणार आम्ही.
हं, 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 हं.
जर ते खोटा असेल तर त्याला नेतृत्व देणार नाही आम्ही. आमचा मराठा समाज एकच ठरला, फक्त
बरोबर.
निघायची किती दिवस वाट बघणार?
एवढं होईन तेवढं आमचा मराठा समाजाला आरक्षण भेटलं पाहिजे सगळ्या
चांगला माणूस निघायची किती दिवस वाट बघणार?
हं, हं.
सोयऱ्यापासून, ती विनंती आमची जरांगे पाटलाची एवढीच. हां
चांगला दिवस, चांगला माणूस निघायची वाट कधीपर्यंत?
हां मग तेच तेच चांगला चांगला माणूस निघायची वाट बांध ते बघतो.
बरोबर आहे. हं,
फक्त एवढं की गद्दारपणे कोणी केला त्याला आम्ही माफी करणार नाही. एक एक मराठा कोटी मराठा आमचा संघ जरांगे पाटलांचे आदेश द्यावा जे आम्ही ते करू शकतो.
हां.
हां, ती विनंती आम्हाला.
ओके, धन्यवाद.
नाही.
हां.
ठीक.